आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्वांना त्याचं ज्ञान व्हावं, माहिती व्हावं म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतायत की काही मुंग्या तुम्हाला दिसत आहेत. हा ह्या ज्या मुंग्या आहेत या सर्व ठिकाणी दिसत नाहीत, क्वचितच कुठंतरी ह्या मुंग्या दिसतात पहा. परंतु ह्या मुंग्यांचं जे वैशिष्ट्य आहे इतर मुंग्यांपेक्षा वेगळं आहे. इतर मुंग्या ज्या आहेत त्यां त्या चावतात, परंतु ह्या ज्या मुंग्या आहेत ह्या दंश मारतात. यांच्यामध्ये विशिष्ट अशा प्रकारची एक विषग्रंथी असते पाठीमागच्या बाजूला आणि त्याला एक केसासारखा बारीक काटा असतो बा. परंतु यांचं वैशिष्ट्य आहे की रांगेतच चालतात आणि पहा एका पाठोपाठ एक चाललेला तुम्हाला दिसत आहेत त्या व्हिडिओमध्ये. अगदी शिस्तबद्ध पद्धतीने एकामागे एक चालतात पहा. आणि या अन्नाच्या शोधात आणि त्यांच्या निवाऱ्याच्या शोधामध्ये या मुंग्या फिरत असतात. जनरली कुठेही दिसत नाही, ठराविक ठिकाणी यांचं दर्शन होतं, परंतु या दिसल्यानंतर यांच्यापासून लांब राहायचं, कारण विंचवासारख्या दंश करणाऱ्या ह्या मुंग्या असल्या कारणानं त्यांच्यापासून जपून राहायचं. पाहू शकताय पहा व्हिडिओमध्ये त्या दिसत आहेत आपल्याला. मोठाल्या आहेत, लांबट आहे, इतर मुंग्यांपेक्षा लांबट असतात. पाठीमागच्या बाजूला नांगी असते पहा. एक मुंगी जखमी झालेली, तिला दुसरी मुंगी ओढते पहा व्हिडिओमध्ये. आणि दुसरी एक तांबडी मुंगी आलेली पहा. ही मुंगी चावल्यानंतर मोठ्या प्रमाणात आग होते, ज्या ठिकाणी चावते त्या ठिकाणी जळजळ होते आणि वेदना होतात. अलीकडे सर्वच ठिकाणी या तांबड्या रंगाच्या मुंग्या पाहायला मिळतात पहा. ह्या ज्या मुंग्या आहेत ह्या चावल्यानंतर यां हे आपल्या शरीरामध्ये किंवा जिथं चावतात तिथं फॉर्मिक ॲसिड सोडतात. फॉर्मिक आम्ल त्यांच्यामध्ये असतं, ते विष आहे. आणि ही दुसरी जी मुंगी आहे पहा, हिची नांगी दिसते आणि त्याला केसासारखा बारीक काटा दिसतो. ही जी मुंगी आहे ही माणसाच्या शरीरामध्ये एक विशिष्ट अशा प्रकारचं जे आम्ल आहे आणि प्रथिने जे आहे ते सोडत असते पहा. तर ही जी मुंगी आहे ब्युटेनॉइक आम्ल आणि इतर प्रथिने आणि अल्कोलाइड असं विष माणसाच्या शरीरात सोडते सोडते. त्यामुळे त्या ठिकाणी खाजव येणं, त्याचप्रमाणे पुरळ येते आणि थोडीशी सूज येते आणि आग मात्र मोठ्या प्रमाणात होते. पेन जे आहे त्या जास्त प्रमाणात ही मुंगी चावल्यामुळे होते. पहा त्याचा काटा दिसतोय, ते हलवते त्या ठिकाणी, काटा मारायला पाहते पहा ती मुंगी आणि त्यामध्ये विष असतं, अतिसूक्ष्म आहे पहा. अत्यंत चिडलेली मुंगी आहे आणि ती दंश करायला पाहते. त्या का काडकीने दाबून ठेवलेली आहे आणि त्यामध्ये विष भरलेलं असतं पहा. व्हिडिओ जर आवडला असेल, त्याचप्रमाणे जर आपण या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, त्यानंतर लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त लोकांना याची माहिती व्हावी यासाठी शेअर करायला विसरू नका.